नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आज आषाढी एकादशी आहे, पंढरपूरची वारी, त्यानिमित्तानं सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. तर आज उपवास असतो, जास्त करून जास्त लोक आपले उपवास करतात पंढरपूरच्या वारी आषाढी एकादशी निमित्त. त्यासाठी मी आज बेत केला आहे साबुदाण्याचे वडे बनवायचा. यासाठी मी 1 किलो हे साबुदाणे रात्री भिजत घातलेले आहे बघा, हे बघा रात्रभर भिजलेले आहेत. याच्यामध्ये पाण्याचं पण प्रमाण असतं की नाहीतर जास्त पण पाणी झालं त्याच्यामध्ये भिजत घालताना तर ते मेल्ट म्हणजे असे एकदम असे पाणी पाणी होतं. आणि आता बघा पाणी बरोबर घातलं तर हे बघा मस्त सडसडीत होतात. लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही साबुदाणे भिजत घालाल तेव्हा साबुदाण्याच्या थोडंसं वर पाणी टाकायचं, जास्त टाकायचं नाही, जेणेकरून काय आपले साबुदाणे जर भिजलेले थोडे राहिले तर आपण नंतर पण 1-2 दिवसांनी यूज करू शकतो. आणि पाणी जास्त झालं तर ते आंबट होतात आणि वास येतो त्याच्यातनं. त्याच्यासाठी आपल्याला साबुदाणे पहिल्यांदा भिजत घालताना नेहमी साबुदाणे भिजत घातल्यावर साबुदाण्याच्या थोडंसं वरच पाणी घालायचं, जास्त नाही घालायचं. आता हे मी 1 किलो साबुदाणे भिजत घातलेले आहे बघा, 2 भांड्यांमध्ये आहेत. त्याच्यासाठी मी हे उकडलेले बटाटे घेतलेत आणि हा पाव किलो शेंगदाण्याचा कूट घेतला आहे मी, भाजून शेंगदाण्याचा मिक्सरच्या जारमध्ये हा कूट बनवून घेतला आहे बघा. आणि ह्या तिखट मिरच्या घेतल्या, तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तिखट घाला, पण तुम्ही ह्या मिरच्या आहेत ह्या तुम्ही मिक्सरमध्ये बारीक वाटून पण घालू शकतात किंवा मिक्सरमध्ये बारीक वाटून पण बारीक चिरून पण घालू शकतात त्या वड्यामध्ये. तर आता लक्षात घ्या, पहिल्यांदा आपण जेव्हा साबुदाण्याचे वडे बनवतो तेव्हा प्रमाण हे बरोबर पाहिजे. आता मी हे 1 किलोसाठी एवढे बटाटे घेतलेत आणि हे 2 मी साईडला ठेवलेत. हे साईडला का ठेवलेत तर मग जेव्हा लागले तरच घालणार आहेत. आपल्याला बटाटे जास्त पण नाही घालायचे, जेणेकरून जास्त बटाटा झाला साबुदाण्याच्या वड्यामध्ये तर आपले वडे फुटू शकतात आणि तेल अंगावर उडतो. आणि जर कमी झाले तर ते वडे आपले हे पण होणार नाहीत, वळणार पण नाहीत. आणि आपल्याला ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे, तर जेणेकरून लक्षात घ्या की बटाट्याचं प्रमाण हे साबुदाण्या वड्यामध्ये आपल्याला व्यवस्थितच पाहिजे, कमी पण नाही जास्त पण नाही. हे मी साईडला का ठेवलेत, मला जर हे लागले कमी वाटले ह्या मिश्रणामध्ये तरच मी हे परत घालणार आहे, नाही तर नाही घालणार आहे. चला तर मग आता हे मी मिरच्या हिरव्या घेतल्या आहेत त्या आता मी मिक्सरच्या जारमधून वाटून घेणार आहे.
आता ही मिरच्या मी मिक्सरमध्ये वाटून घेतल्या आहेत, हे बघा असं वाटून घेतल्या आहेत. आता आपण <coughs> हे सगळं मिश्रण एकत्र करूया. <coughs> तर हे साबुदाणे आता मी एका टोपात काढलेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे बटाटे पहिले कुस्करून टाकायचे आहेत सगळे. हे बघा, एक एक करून टाकायचं, सगळे एकदम नाही टाकायचं. आणि बटाटे हे व्यवस्थित कुस्करून घ्यायचे आतमध्ये आपल्याला. आणि शेंगदाण्याचा कुडा आपल्याला मिक्सरला बारीक करूनच घ्यायचा आहे, नाहीतर आपण जेव्हा वडे बनवतो तेव्हा जेव्हा आपण असेच घालतो शेंगदाणे तेव्हा ते बाहेर पडत राहतात त्याच्यातनं आणि तेलामध्ये पडतात सगळे. असा थोडा कूट करून घेतला ना शेंगदाण्याचा की ते व्यवस्थित आपले वड्यामध्ये राहतात आणि खाली पडत नाही. तर हे बघा, आता मी हे बटाटा ह्याच्यामध्ये टाकला आहे. आता हा मी पाव किलो शेंगदाणे घेतलेले, 1 किलोला पाव किलो शेंगदाणे लागतात. आणि शेंगदाण्याचा कूट थोडासा जास्तच घालायचा, म्हणजे चवीला छान लागतात साबुदाणे वडे. तर आता हा मी सगळा कूट ह्याच्यामध्ये टाकते. आणि ही मिरचीची चटणी वाटून घेतलेली ही सगळी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. तुम्हाला जास्त पाहिजे तर तुम्ही जास्त पण टाकू शकतात, नाहीतर तुम्हाला जर मिरच्या कापून बारीक करून घालायच्या असतील ते पण तुम्ही घालू शकतात. आता ह्याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालणार आहे. मीठ आता मी थोडंच घालते, नंतर आपण जेव्हा हे मळून होईल आपलं मिश्रण एकत्र करून तेव्हा मी आता ते बाकीचं बघून घालणार आहे मीठ लागलं की नाही ते. चला तर मग आता हे आपण मिक्स करून घेऊया. आता हे सगळं मिश्रण आपलं मिक्स करून झालेलं आहे, बघू शकता. हे बघा, शेंगदाण्याचा कूट बघा, मिरच्या बघा व्यवस्थित लागलेल्या आहे. 1 किलोच्या प्रमाणाला जेवढे बटाटे सांगितलेले तेवढे पाव किलो शेंगदाण्याचा कूट भाजून. आणि हे बघा, हे 2 बटाटे मी ठेवलेले साईडला, ते मी वापरले नाहीयेत, कारण हे जे मेजरमेंट मी घेतलं होतं ते बरोबर आहे. वडे पण बघा, आता हे स्ट्रक्चर बघायचं, आता हे बघा बरोबर बसतंय, त्याच्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा बटाट्याची गरज पण नाही लागणार आणि एक्स्ट्रा टाकायचा पण नाही. मी सांगितल्याप्रमाणे बटाट्याचं प्रमाण एक बरोबर पाहिजे, ना कमी पाहिजे ना जास्त पाहिजे. जास्त झालं ते वडे हे तेलामध्ये टाकल्यावर फुटून तेल सगळं अंगावर पडतं. आणि हे बघा बरोबर झाल्यावर हे बघा वडे आपणच हे आता मळले जात आहेत बघा, हे बघा. त्याच्यामुळे आता हे आपलं मिश्रण बनवून झालेलं आहे. शेंगदाण्याचा कूट पण बघा 1 किलोच्या प्रमाणाला बरोबर आहे बघा, ना कमी आहे ना जास्त आहे बघा, व्यवस्थित झालं आहे बघा. बटाटा पण बघा दिसतोय याच्यामध्ये. आता आपण हे वडे बनवायला घेऊया. चला तर मग पहिल्यांदा आपण हे सगळे वडे बनवून ठेवूया आणि मग तळायला घेऊया. चला तर मग हे बघा, आता सगळे वडे आपले असे हे बनवून झालेले आहेत.
एका साईडला कढई तापत ठेवली आहे, आता कढई तापलेली आहे, तर आपण याच्यामध्ये आता तेल घालूया. ही माझी भिड्याची कढई आहे, हे बघा, अशा कढई आता पटकन भेटत नाहीत. तेल टाकूया. आता हे तेल गरम होऊ देत आपलं. हे बघा वड्यांची साईज बघा, आणि वडे हे मी चपटे केलेले आहेत, तुम्ही गोल पण करू शकतात, पण गोल केल्यामुळे काय आतमधून ते खरपूस भाजले जात नाही. आणि हे बघा असे हे वडे बनवल्यामुळे कसे बघा व्यवस्थित भाजले पण जातात आणि दिसायला पण चांगले दिसतात. हा माझ्या मुलाने बनवला आहे बघा, मला म्हणतो मम्मा मला हाच पाहिजे म्हणून त्याने स्वतः बनवून दिलाय. आणि हे बघा बाकीचे असे मी बनवून ठेवलेत. आता मी तुम्हाला बोलले की साबुदाण्यामध्ये आपल्याला बरोबर पाणी घालायला पाहिजे, कारण काय आता हे माझं मी 1 किलोचं मिश्रण घेतलेलं, हे बघा आता मी हे एवढे वडे बनवलेले आहेत, हे बघा ताटामध्ये बघा, तरी पण माझं हे एवढं मिश्रण उरलेलं आहे बघा. हे आता मी संध्याकाळी बनवणार आहे. हे मी तुम्हाला का दाखवते, कारण कसं आपण जेव्हा पाण्याचं प्रमाण जर योग्य घातलं, जेव्हा साबुदाणे आपण हे करत असतो तेव्हा, तर कसं जेव्हा हे मिश्रण उरतं त्याच्यामुळे हे सडसडीत झाल्यामुळे कसं हे आपलं 1-2 दिवस राहू शकतात फ्रीजरमध्ये. आपण हे नंतर पण बनवू शकतो, पण साबुदाण्यामध्ये पाणी जर जास्त झालं तर ते कसं आंबट होतं आणि ते खराब होतं, मिश्रण टिकत नाही. हे आता माझं एक दिवस पण मिश्रण 1-2 दिवस फ्रीजमध्ये राहू शकतोय, पण हे मी संध्याकाळी बनवणार आहे परत. आता बघूया हे तेल आता आपलं तापलंय का बघूया. तर हा साबुदाणा आपण ह्याच्यामध्ये टाकून बघूया. तेल अजून आपलं तापलं नाहीये, याच्यासाठी आता तापू दे तेल, मग आपण वडे बनवायला घेऊया. चला तर मग तेल आपलं गरम होतंय, त्याबरोबर आपण आता हे साबुदाण्या वड्याबरोबर खायचं काय, तर आपण हे दही घेतलंय. हे दही मी फ्रेश घेतलंय, नेहमी फ्रेशच दही घ्यायचं जेणेकरून आंबट नाही लागणार. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तिखटपणासाठी मिरचीची चटणी घालायची आहे बघा. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढंच घाला आणि पाहिजे असेल तरच घाला. आता थोडंसं आपण ह्याच्यात मीठ टाकूया. लक्षात घ्या, कधी पण आपण गोड पदार्थ बनवतो तेव्हा त्याच्यामध्ये थोडंसं मीठ हे टाका, त्याच्यामुळे कसं चव चांगली लागते. आता आपल्याला ह्याच्यामध्ये साखर टाकायची आहे. हे तुम्ही मिक्सरला पण लावून घेऊ शकतात, नाहीतर तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही टाकू शकतात. आणि हे व्यवस्थित मात्र ढवळायचं. आता मी हे सगळं घातलेलं आहे ह्याच्यामध्ये. आता आपण हे सगळं व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे.
याच्यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कूट पण घालू शकतात, पण मी नाही घातलाय, तुम्ही घालू शकतात. त्याच्यामुळे पण अप्रतिम चव लागते आपल्याला आणि हे साबुदाण्याच्या वड्याबरोबर खायला सुंदर लागतात. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आपलं तेल पण बघा आता तापत आलंय. चला तर मग आता आपण वडे बनवायला घेऊया. हे बघा तेल आपलं आता गरम झालंय बघा, याच्यामधून वाफ यायला लागली. आता आपण थोडासा आहे बघा गॅस कमी करूया. कमी म्हणजे एकदम मीडियम करायचा आहे. आणि तेल गरम व्यवस्थित झाल्यावरच आपल्याला वडे हे याच्यामध्ये सोडायचे ते बघा. हे 4 वडे मी याच्यात टाकलेले आहेत. थोडासा गॅस मी जास्त करते कारण तेल भरपूर तापलेलं होतं आपलं. आणि तेल हे तापल्याच्या नंतरच आपल्याला वडे हे आतमध्ये टाकायचे आहेत, नाहीतर काय तेल जर तापलेले नसल्यावर आपण त्याच्यामध्ये टाकले ना तर तेला वड्याला ना तेल जास्त राहतं आणि ते वेगळेच दिसतात, असे कुरकुरीत राहणार नाहीत. तर कुरकुरीत राहण्यासाठी आपल्याला हे तेल व्यवस्थित तापल्याच्या नंतर थोडासा मीडियम आचेवर गॅस ठेवायचा आणि त्याच्यानंतरच टाकायचे आहेत. बघा तेल व्यवस्थित तापल्यावर बघा, आणि लगेच नाही हे परतायचे, आपल्याला थोडासा वेळ जाऊ दे, आपल्याला लक्षात येतं की वडे हे झाल्यावर. आता नंतर आता आपण हे बघा, हे बघा समजतं आपल्याला, ते आपणच सोडतं तेल खाली. आता हे बघा दुसऱ्या साईडनं परतायचे, आता लगेच नाही परतायचे, आता हे थोडा वेळ असंच राहू द्या. आज आषाढी एकादशी आहे, टीव्हीवर लाईव्ह दर्शन चालू आहे. सगळ्यांना जाणं शक्य नसतं पंढरपूरची वारी करायला, ज्याच्या नशिबात असतं त्याला भेटते ती. तर तुम्ही नक्की लाईव्ह चाललेलं आहे तर दर्शन घ्या विठ्ठल रखुमाईचं. आणि आयुष्यात एकदा तरी पंढरपूरला नक्की जाऊन या सगळ्यांनी. मस्त अशी आपली ही पंढरपूर आहे चंद्रभागाच्या तीरावर, व्यवस्थित दर्शन घ्यायचं. बघा हे उपवास आपण करतो, उपवास हा का असतो तर एक दिवस पोटाला आराम आपल्या. बाकी उपवास असं देव सांगत नाही की तुम्ही उपवास करा वगैरे. आपण रोज मसाल्याचं खातो, तेलकट खातो, भरपूर मसाले असतात, त्याच्यामुळे कसं पोटाला आराम पाहिजे म्हणून आपण हे उपवास करतो. देव आपल्याला सांगत नाही की तुम्ही माझ्यासाठी उपाशी राहा. मनात जर श्रद्धा असेल देवाविषयी तर सगळं देव निभावून नेतो. जर उगाच आपण वरच्यावर देव देव केलं आणि मनात जर श्रद्धाच नसेल आणि एखाद्या बरोबर आपण जर नीट वागतच नसू तर या सगळ्याला काही अर्थ नसतो. तर आपण उपवास न करता पण मनात श्रद्धा ठेवून जर व्यवस्थित आपण सगळ्यांशी वागलो सगळं व्यवस्थित केलं तर देव आपल्या पाठीशी नेहमी उभा राहतो, हे लक्षात घ्या. आणि उपवास वगैरे करायचे असतील तर बाहेरचं तेलकट वगैरे जास्त असं काही उघड्यावरचं पावसात खावत जाऊ नका, कारण उघड्यावर माशा वगैरे बसतात पावसामुळे. तर घरातच तुम्ही बनवायचा प्रयत्न करा. सगळ्यांना जमत नाही तर ही रेसिपी बघा, साध्या सोप्या पद्धतीत मी तुम्हाला दाखवलेली आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. चला तर मग आपण हे बघा, अजून हे आपल्या वडे लाल व्हायला पाहिजेत, खरपूस असे भाजायला पाहिजेत, तळायला पाहिजे, जेणेकरून ते खूप वेळ कुरकुरीत राहतील. एकदा हे व्यवस्थित लाल होऊ दे, मग तुम्हाला मी दाखवते की वडे कसे कुरकुरीत राहतात, मऊ अजिबात पडणार नाहीत. बघा आता तुम्ही, हे बघा आपले वडे आता तळून होत आलेत, बघू शकता. हे बघा, आवाज बघा, कुरकुरीत झालेत बघा. तेल पण नाही आहे जास्त बघा. तेल आपण जेव्हा आपण हे काढतो याच्यातनं तेव्हा कसं थोडंसं वरच पकडायचं चमच्यामध्ये घेऊन, त्याच्यामुळे कसं तेल जास्त ताटामध्ये पडत नाही. बघा, हा माझ्या मुलाने बनवून दिलेला असा, मला पण त्याचा शेप आवडला म्हणून मी याच्यामध्ये टाकलेत बघा असेच बनवायला. हे बघा, आणि गोल पण बनवून दाखवते तुम्हाला, म्हणजे तुम्हाला पण समजेल की गोल बनवल्याच्या नंतर, असे शेप बनवल्याच्या नंतर आतमधून कसे भाजले जातात आणि दिसायला पण कसे दिसतात. तळू द्यात, थोडंसं लालसर होऊ द्यात. याच्या अगोदर पण मी उपवासाची मिसळ कशी बनवतात हा व्हिडिओ टाकलेला होता, तर तुम्ही बघितला नसाल तर सुवर्णा गावडे रेसिपी या चॅनलवर जाऊन माझ्या उपवासाची मिसळ, फराळी मिसळ ही रेसिपी तुम्ही नक्की बघा. अशी सेम डिश दादरला फणशीकर जे जे दुकान आहे जिथे फक्त उपवासाचेच पदार्थ भेटतात तिथेही मी खाल्ली होती. म्हणून तुमच्यापर्यंत कशी पोचवावी आणि तुम्हाला पण कशी आवडते की नाही ते बघा तुम्ही. मी माझ्या पद्धतीने पूर्ण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ती पण रेसिपी तुम्ही उपवासासाठी नक्की एकदा करून बघा, अतिशय सुंदर अशी लागते उपवासाची मिसळ. तर बघा, हे आपले वडे होत येत आहेत. एका ताईने मला कमेंट्समध्ये सांगितलं की तुम्ही मालवणी आहात, तुमच्या मालवणी रेसिपी टाकतात तर मालवणीमध्ये बोलत जा. पण माझा प्रयत्न असाच असतो की सगळ्यांनाच मालवणी भाषा समजत नाही, त्याच्यामुळे थोड्या थोड्या पदार्थांना आपण मालवणीमध्ये काय बोलतो हे त्यांना जर समजत नसेल तर ते मालवणी पदार्थ आपले बनवून कसे काय बघतील. त्याच्यामुळे मी काय करते, जास्त करून हे मराठीमध्येच बोलते. मालवणी मला पण आवडते आणि मी मालवणीमध्येच बोलते, घरात पण आम्ही जास्त मालवणीतच बोलतो, त्याच्यामुळे मी म्हणून मराठीमधून व्हिडिओ शूट करते.
कारण माझा नेहमी हाच प्रयत्न असतो आणि माझ्या व्हिडिओमध्ये मी रोज सगळ्यांना हेच दाखवण्याचा प्रयत्न करते. आता हे बघा, जसं मुलाने बनवलेला तसा सेम शेप माझा आला नाही आहे, पण मी बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तर मला हा शेप त्याचा आवडला. तुम्ही पण कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आणि हे बघा, असे मी गोल पण हे तुम्हाला साबुदाणे वड्याचा शेप बनवून दाखवला आहे. हा एक शेप आहे आणि हे आपले रेग्युलर जे असतात ते आहेत. हे बघा. तर आजची रेसिपी माझी कशी वाटली ते तुम्ही नक्की सांगा. आणि प्लीज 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 माझे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करत जा. लाईक अशासाठी करायचे आहेत की तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणात बघून जर लाईक केलात तर माझेच व्हिडिओज सगळ्यात जास्त पुढे पोचतील आणि त्यांना पण आपले मालवणी पदार्थ कसे असतात, कसे बनवतात, कसे लागतात, कसे ते पण प्रयत्न करतील. त्याच्यामुळे प्लीज व्हिडिओ तुम्ही बघता तर एकदा लाईक पण करत जा. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊयात. चला तर मग हे बघा, आपले वडे बनवून झालेत, एका ताटामध्ये काढून घेतलेत मी. हे गोड दही आहे, याच्यामध्ये थोडीशी मिरचीची चटणी टाकली आहे मी, साखर आणि थोडंसं मीठ टाकलं आहे. हे साबुदाणा वड्याबरोबर छान असं लागतं. तुम्ही पण नक्की करून बघा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. या खायला आषाढी एकादशीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आजची डिश माझी साबुदाणे वड्याची कशी वाटली तुम्हाला ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही पण अशा सोप्या पद्धतीने दाखवल्याप्रमाणे साबुदाणे वड्याची डिश नक्की करून बघा. आणि माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, प्लीज लाईक करा, जेणेकरून सगळ्यात जास्त जणांकडे पोचेल आणि जास्त लोक बघतील. आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा की कसे वाटले साबुदाणे वडे ते. आणि या खायला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.